नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड Mazi sheti या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल, आता देशांतर्गत बाजारामध्ये अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार? सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल. आता अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलं की अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार? जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल हे अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार? जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे, ह्या सर्वांचा अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत सोयाबीनच्या भावावर कसा परिणाम होणार आणि या परिणामामुळे अखेर अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव, या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता या ठिकाणी जाणून घेऊया सविस्तर आणि विस्तृत उत्तर.
बघा कास्तकार बांधवांनो, जर आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभाव पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारा सोयाबीनचा बाजारभाव हा साडे दहा डॉलर प्रतिबुशेलच्या वर आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत सोयाबीनची बाजारभाव पातळी ही अकरा डॉलर प्रतिबुशेल्सपर्यंत जाऊ शकते व त्याचबरोबर पंधरा फेब्रुवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री प्रचंड घटणार आहे. याच्यामुळे कुठेतरी पंधरा फेब्रुवारी नंतर देशातील बाजारात सोयाबीनच्या मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होऊ शकते आणि कुठेतरी आंतरराष्ट्रीय बाजारात असणाऱ्या सोयाबीनच्या तेजीचा सकारात्मक परिणाम देशातील सोयाबीनच्या भावावरती होऊन इथून अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात दोनशेची तेजी येऊ शकते. जो बाजारभाव सध्या अडतीसशे ते एक्केचाळीसशे दरम्यान आहे, या दोनशे सुधारणा होऊन अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत जर सोयाबीनचा बाजारभाव चार हजार ते चार हजार तीनशे दरम्यान पोहोचला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं आहे इथं जाणकारांचं स्पष्ट मत. मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर तुम्हाला एक मार्मिक सल्ला देतो की सोयाबीनचा जो बाजारभाव आहे यानं पंधरा फेब्रुवारी नंतर शंभर ते दोनशेची तेजी दाखवली तर इथं शंभर टक्के सोयाबीनची विक्री करा, ओरिजिनल पावती घ्या, ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा आपणास लाभ होईल. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवून तेजीमध्ये विक्रीचा विचार करा की सोयाबीनचं भविष्य अजिबात उज्ज्वल नाही. तर हा होता आजचा व्हिडिओ की ज्यात आपण बघितलं की अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत देशांतर्गत बाजारात किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव, भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची भाव पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. Video आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.